नमस्कार. आज बनवलेत गुलाबजाम. अगदी स्वीटच्या दुकानात मिळतात असेच हे गुलाबजाम तयार झालेत. बघा, आतमध्ये सुद्धा किती छान असा पाक दिसतोय. अगदी गरमागरम तेलातून काढलेले गुलाबजाम थंड की गरम पाकात घालायचे हा प्रश्न सर्वांनाच पडतो बरं. घरच्या घरी खवा वापरून अगदी 2 ते 3 साहित्यामध्ये गुलाबजाम बनवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्या फॉलो केल्या की गुलाबजाम अगदी परफेक्ट तयार होतात. त्यासाठी मी 200 ग्राम खवा घेतलाय. हा खवा तळ हाताच्या अगदी कोपऱ्याच्या बाजूने छान असा रगडून मळून घ्यायचा. खवा अगदी घट्ट असतो, त्यामुळे अगदी सॉफ्ट होण्यासाठी ही प्रोसेस करायची. आणि त्याचबरोबर अशा छान मळून झाल्यानंतर हे बघा, खवा मऊ होतो आणि मऊ झाल्यानंतर अगदी तो थोडा पातळसुद्धा होतो. त्यामध्ये 1 चमचा पनीर घालायचा आहे. हे पनीर 1 चमचाच बरोबर, हे बघा अशा प्रकारे एकच चमचा घेतलेला आहे. 200 ग्रामला 50 ग्राम इतकं पनीर घ्यायचं. खवा आणि पनीर छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर हे बघा, पूर्ण असं परत पातळ हे सर्व मिश्रण तयार होतं. मिश्रण पातळ झालं तरी काही हरकत नाही. गुलाबजाम बनवण्याआधी खवा व पनीर फ्रीजमधून आधीच काढून ठेवायचे, म्हणजेच लवकर सॉफ्ट होतं व खवा व पनीर एकत्र मळताना वेळ जात नाही. 1 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा व बेकिंग सोडा 1 टीस्पून असं सर्व घेतलेलं आहे. चला तर हे सर्व मिक्स करून घेऊया. खव्यामध्ये सर्वात प्रथम 1 टीस्पून सोडा घालून घेऊया. सोडा घातल्यानंतर अगदी अर्धा रवा हा मिक्स करून घ्यायचा सुरुवातीला व 2 टीस्पून मैदा घालायचा आणि मळून घ्यायचं. पुन्हा परत मैदा व रवा घालायचा. अगदी बघायचं हे पातळ पीठ जास्त आहे, हो हे जास्त पातळ पीठ वाटतंय, गोळा होतोय पण तो अगदी सॉफ्ट आहे. सॉफ्ट गोळ्यामुळे हे सर्व गुलाबजाम आपल्या तेलात सुटू शकतात, त्यामुळे पुन्हा परत आपल्याला मैदा व रवा घालून घ्यायचा आहे. थोडा थोडा मैदा व रवा पूर्ण लागणार आहे. त्याचबरोबर मी जो खवा घेतला तो थोडा पातळ होता, त्यामुळे त्याला पूर्ण 1 वाटी इतकं मैदा लागला व अर्धी वाटी रवा लागला. हे छान असं घट्टसर पीठ मळूनच घ्यायचं. घट्ट असेल तरच हे गुलाबजाम बनवायला घ्यायचे, म्हणजेच गुलाबजाम बिघडण्याचे चान्सेस खूप कमी असतात. 15 मिनिटं पीठ चांगलं भिजू द्यायचं. एका बाजूला पाक बनवायला घेऊया. चला तर डब्यातून साखर काढते. मागे तुम्हाला दिसतच आहे पसारा भरपूर पडलाय. घरातील कलरचे काम चालू आहे, त्यामुळे उशीर लागतोय रेसिपी अपलोड करायला. 1 ग्लास साखर घातल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी पाणी घालायचं आणि अगदी मस्त हे साखर विरघळतेच तोपर्यंत 2-3 इलायच्या ठेचून टाकल्या व अगदी चिमूटभर केसर घातली आणि 2 ते 3 मिनिटं छान असं उकळू दिलं. बघा चमच्याने काढून बघते, अगदी शेवटचा थेंब उशिराने पडला की समजून घ्यायचं अगदी परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे.
बघा, उशिराने थोडा थेंब पडला. चला तर मग हा पाक अगदी तयार झालेला आहे. गॅस बंद करून 5 ते 6 मिनिटात अगदी पाक तयार झाला. एका बाजूला गुलाबजाम तळण्यासाठी कढई ठेवली व त्यामध्ये तेलही टाकलंय. गुलाबजाम बनवण्याचं पीठ भिजायला लावलं होतं, ते चांगलं मळून घेते. अगदी 2 ते 3 मिनिटं मी पुन्हा परत हे चांगलं पीठ मळून घेतलं. जसं की चपाती बनवताना जास्त पीठ पातळ किंवा घट्ट नसतं, अशाच प्रकारे आपल्याला गुलाबजामचं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं नाही. हे बघा, एक गोळा घेतला आणि हा पूर्ण असा गोल गोल करून घेतला. बिलकुलही हाताला चिटकला नाही किंवा जास्त पातळ किंवा घट्ट झालेला नाही, असाच परफेक्ट आपल्याला पीठ पाहिजे आहे. मला गुलाबजाम बनवायचे म्हटले की खूपच छान वाटतं, त्यामुळे मी असाच परफेक्ट गुलाबजाम बनवण्याची खूप वेळा प्रॅक्टिस केली आणि त्याचंच हे यश आहे असं समजेल. कढईमध्ये तेल ठेवलं आणि त्याचबरोबर बनवलेले सर्व गुलाबजाम कमी मध्यम गरम तेल असतानाच हे सर्व गोळे सोडून घ्यायचे तेलामध्ये आणि एका उलातणीने किंवा छोट्या चमच्याने आपल्याला असे छान हलवून घ्यायचे आहेत. पण बिलकुलही गुलाबजामच्या गोळ्यांना धक्का द्यायचा नाही, कारण की ते फुटू शकतात किंवा तुटू शकतात. तुटू नये त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे तेल ढवळत राहायचं आहे अगदी हळूवारपणे. म्हणजेच जे गोळे आहेत ते अगदी परफेक्ट होतात आणि त्यांचा सोनेरी कलर असताना सुद्धा काढू शकतो. ते सर्व छान असे पाकामध्ये सोडून घेऊया. पण पाक आपल्याला मध्यम कोमट असा पाक पाहिजे. आपण जेव्हा गरम गरम तेलातून गुलाबजाम काढतो व थंड पाकात टाकले की त्याचे अगदी कडक कडक असे गुलाबजाम तयार होतात. त्यामुळे मध्यम कोमट असा पाक असेल तर गुलाबजाम अगदी मस्त पाक पितात. हे बघा, अगदी 5च मिनिटात छान रसरशीत असा गुलाबजाम तयार झाला. अगदी आपण स्वतः बनवले याचा सुद्धा विश्वास पटत नाही स्वतःच्या मनाला, कारण इतके टेस्टी झालेले असतात. अशाच प्रकारे बनवा, छान असेच टेस्टी होतील. जेव्हा आपण गुलाबजाम तेलामध्ये टाकतो तेव्हा आपल्याला अगदी म्हणजे मंद टू लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. जेव्हा सोनेरी कलर होतो त्यावेळेस आपल्याला गॅस फास्ट करायचा आणि आपल्याला हवाय तसा काळपट कलर काढू शकतो. अरे बापरे, आता तर विचार येईल काळपट कलर म्हटल्यावर काळे गुलाबजाम अगदी कडू कडू लागतील, असं काही नाही, अगदी छान लागतात. गॅस बारीक करायचा आणि छान असं मंद आचेवर तळून घ्यायचे, म्हणजेच काळा गुलाबजाम तयार होतो. सर्व पाकात टाकले की पाक कमी पडतो, त्यामुळे अशा प्रकारे बाकीच्या गुलाबजामला जागा करायची आणि छान असे सर्व मुरू द्यायचे आणि मग गुलाबजाम खायला तयार.